तुमचा मुलगा तुम्हाला शब्द देतो, एकदा तुमच्या भावाला मदत करा, एकदा तुमच्या हा भावाला मुलाला आशीर्वाद द्या. हा तुमचा भाऊ येणाऱ्या काळात तुमच्या सुखात, तुमच्या दुःखात, तुमच्या अडचणीच्या काळात, तुमच्या गावाच्या विकासाच्या कामात तुमच्या पाठीशी नाही पण खांद्याला खांदा लावून काम करण्याच्या या निमित्ताने शब्द देतो. मी गारगोंडी या ठिकाणी जनसंवाद यात्रा गेली, त्या ठिकाणी पासष्ट वर्षाच्या अपंग माणसाने मला पाचशे रुपये दिले. मी असा बसलेलो होतो, ते बाबा खरकत खरकत आले. म्हणले बाबा कशाला आले, यांना सायकल लागते का कुठं निवेदन द्यायचं? पण त्या बाबांनी खिशातून मला पाचशे रुपये काढले. एका सेकंदातून डोळ्यातून पाणी आलं आणि दुसऱ्या बाजूने आनंद वाटला. लहान लहान मुलांनी साहेब पैसे दिले, वर्षभराचे खाऊचे सासवलेले पैसे दिले. आमच्या माता भगिनी एक एक दिवसाची रोजंदारी दिली. आमच्या वयस्कर विधवा माता भगिनीने संजय गांधी निराधारची दोन दोन तीन तीन महिन्याची पेन्शन दिली. पण तुम्हाला या निमित्ताने शब्द देतो, तुम्ही आज तुमचा घामाचा पैसा, तुमच्या कष्टाचा पैसा तुम्ही आज तुमच्या भावाला दिला, तुमच्या मुलाला दिला, पण तुमच्या एक ना एक रुपयाचा हिसाब, तुमच्या घामाच्या थेंबाचा ना थेंबाचा हिसाब दिल्याशिवाय हा तुमचा भाऊ राहणार नाही.